आणि त्याच कुटुंबामधली तिसरी पिढी म्हणजे कोण आहे? अशोक. पहिले तो शैव होता, शिवभक्त, आणि पुढं तो काय झाला? कुठला धर्म त्यांनी अपनवलेला आहे? बुद्धिस्ट धर्म अपनवलेला आहे. ह्याच्यावरनं तुम्हाला येते लक्षात की धर्म ही जी संकल्पना आहे भारतामध्ये, ती कम्प्लिटली वेगळी आहे. आज पण आपल्या घरी तुम्ही विचार करा, माझे किती मित्र हे जैन असतील, पण त्यांच्या घरी गणपती बसतो. ते असे म्हणतात की मी जैन आहे, माझा धर्म वेगळा आहे, गणपती माझ्यासाठी नाही. बरोबर आहे का नाही? म्हणजे आपल्या भारतीय जे धर्म आहे, ही जी संकल्पना आहे आणि जी वेस्टर्न संकल्पना आहे, वेस्टर्न संकल्पना काय आहे? फॉर एक्झाम्पल, अब्राहिमिक रिलिजन मधलं मी तुम्हाला सांगतो. इस्लाम तुम्ही जर बघितलं, खरा इस्लाम म्हणजे मी मुस्लिम कधी मला मुस्लिम म्हणणार? खरा इस्लाम फॉलोअर मला कधी म्हणणार? जर मी एकच गोष्ट कबूल करतो, त्या दिवशीपासून मी कोण बनणार? मी मुस्लिम बनणार, मी खरा इस्लामिक फॉलोअर बनणार. ती गोष्ट म्हणजे काय? मला फक्त एवढं कबूल करायला लागणार की there is only one God, एकच देव आहे आणि तो देव कोण आहे? अल्लाह. आणि प्रॉफेट मोहम्मद हा कोण आहे? त्या देवाचा मेसेंजर आहे, शेवटचा दूत, मेसेंजर आहे. हे जर मी एक्सेप्ट केलं, आज एक्सेप्ट केलं, आता एक्सेप्ट केलं, तर मी कोण बनणार? मुस्लिम. ही कोणाची संकल्पना आहे? वेस्टर्न कन्सेप्ट, की there is only one God and that God is Allah. इथं सगळेच देव आहेत आपल्याकडे. कृष्णा पण देव आहे, आपण बुद्धाला पण देव बनवून टाकला, विष्णूचं रूप बनवून टाकलं, बरोबर आहे का नाही? जैन लोक गणपती बाप्पा मोरया करतायत. ही भारतीय संस्कृती, हे भारतीय वेगळेपण आहे. आपले भारतीय संस्कृतीची वैशिष्ट्य बघा, एकच घराण्यामध्ये तीन पिढीमध्ये तीन वेगळे वेगळे धर्म त्या लोकांनी जोपासलेले आहेत.
चंद्रगुप्त मौर्य
कुठला धर्म त्यांनी फॉलो केलेला आहे? जैन धर्म. त्यांचा मुलगा बिंदुसार हा कुठला धर्म फॉलो करतो? आजीविका. हा धर्म कशामध्ये मानतो? नियती. जो होना है वो होना है, फिर किस बात का रोना है.